डाळ विक्री केले, त्याचा भारत चावल ब्रँड किंवा भारत डाळ आणि मोदीजींचा फोटो असतो.
हं. हं. हं.
आता फिरताय तर सध्या काल आमच्या भागामध्ये सगळं फिरलं, आमच्या उपशहर प्रमुख यांच्या भागामध्ये त्यांनी अडवलं की एकोणतीस रुपयाला एक किलो तांदूळ, मात्र पाच किलो दहा किलो पॅकेज असते.
हं. हं. हं.
मग त्यांनी विकू दे, आम्ही बी काही तेवढं लक्ष दिलं नाही, पण मोदीचंच का फोटो निवडणूक प्रचार होऊ शकतो.
हं. हं.
दुसरी गोष्ट, त्यांनी आधार कार्ड मागायला लागले, त्यांनी बिल देत नाहीत असा संशय आल्यामुळे एक आमच्या दुसरी गाडी त्यांनी सोडले, त्यांनी धरून पोलीस स्टेशन नेलं.
हं.
मॅडम. ओके.
मॅडम, हा गंभीर विषय आहे.
हा, आता मॅडम आल्या आणि लगेच.
हा, तुम्ही बघा काय.